काँग्रेसची सीट आहे हे सगळं काँग्रेसचे कार्यकर्ते ओरडून सांगताय पण आज ते सांगलीच्या सीटच्या बद्दल पण काँग्रेस कार्यकर्त्यांना घासाव्या लागत आहेत आणि हक्क आठवून सांगावं लागतंय की ही सीट काँग्रेसची आहे पण शिवसेनेने ती सीट उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेने ती सीट डिक्लेअर करून टाकली म्हणजे याच्यातून दिसतंय की काँग्रेसची यांच्या शिवसेनेने ती सीट डिक्लेअर करून टाकली म्हणजे याच्यातून दिसतंय की काँग्रेसची परिस्थिती काय आहे आणि हीच परिस्थिती भिवंडीला पण आहे भिवंडीची सीट काँग्रेसचा परंपरागत मतदारसंघ असताना पण शरद पवार गटाने ती सीट जाहीर करून टाकली जणू काही काँग्रेसची किंमत संपलेली आहे हेच या सगळ्या उदाहरणातून दिसून येतं आणि याचा परिणाम माझ्यासारख्या कार्यकर्त्यांवर होणं साहजिकच आहे आणि हा परिणाम संपूर्ण महाराष्ट्रात झालेला आहे महाराष्ट्रातले सगळे काँग्रेस जन हे दुःखीत आहेत दबावाखाली आहेत आणि त्यांना कळत नाहीये की पुढचं भविष्य काय आहे आणि त्यांना ते भविष्य दाखवण्यासाठी आज गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर विजयाची गुढी आदरणीय मुख्यमंत्री ज्यांना आपण असं म्हणू की कॉमन मॅन सीएम म्हणजे सामान्य माणसाचा मुख्यमंत्री जनतेचा मुख्यमंत्री या महाराष्ट्राच्या खऱ्या अर्थाने विकासाचा मुख्यमंत्री जर कोण असेल तर ते आदरणीय एकनाथरावजी शिंदे आणि ज्या पद्धतीने एकनाथरावजी शिंदे साहेबांनी गेल्या दोन वर्षामध्ये जे कामगिरी केलेली आहे ती कामगिरी महाराष्ट्राच्या इतिहासात एवढ्या कमी वेळात अगदी मी आकडेवारीने सविस्तर पुढे बोलेल नंतर आपल्याबरोबर पण या दोन वर्षामध्ये जे केलेलं काम आहे ते महाराष्ट्राच्या इतिहासात नव्हे तर भारताच्या इतिहासात एवढ्या कमी वेळात एवढं जास्त काम कोणत्याच मुख्यमंत्र्यांनी केलेलं नाही हे सगळ्यांना मान्य करावं लागेल विरोधकांना पण मान्य करावं लागेल आणि या गोष्टीकडे लक्ष देऊन एक कार्यकर्त्यांची भावना जपणारा नेता कार्यकर्त्यांना विश्वास देणारा त्यांच्या पाठीवर थाप देऊन त्यांच्या पाठीमागे नव्हे तर त्यांच्या पुढे उभे राहणारा नेता ही जी आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांची जी इमेज आहे हे जे त्यांचं व्यक्तिमत्व आहे मी तुमच्या माहितीसाठी सांगतो की मी काँग्रेस पक्षामध्ये असताना आता हल्ली ज्यावेळी आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या बद्दल एक सर्वे आला होता आपल्या सगळ्यांना माहिती आहे झी चोवीस तासवर तो सर्वे जाहीर करण्यात आला मी काँग्रेसचा प्रवक्ता असताना त्या सर्वेमध्ये तो प्रश्न होता पाच वाजून दहा मिनिटांनी की एकनाथरावजी शिंदे एवढे पॉप्युलर मुख्यमंत्री कसे एवढे सगळ्यांना आवडणारे मुख्यमंत्री कसे आणि मी विरोधात असताना सांगितलेलं आहे हे ऑन रेकॉर्ड आहे चॅनलवर की ज्या माणसांना ज्या मुख्यमंत्र्याला सामान्य माणूस कधीही भेटू शकतो सामान्य माणसाला बघितल्यावर त्याच्या चेहऱ्यावरून त्याचं दुःख काय ज्या मुख्यमंत्र्याला कळतं जो मुख्यमंत्री वीस वीस तास दिवसाचे काम करतो असा मुख्यमंत्री नक्कीच हा सगळ्यांना आवडणारा असणार हे मी काँग्रेसचा प्रवक्ता असताना मी चॅनलवर सांगितलेलं आहे त्याच्यामुळे मी आज प्रवेश केला म्हणून मी हे बोलतोय असं नाही आहे मी काँग्रेसमध्ये असताना हे बोललेलो आहे आणि माझ्यावर खूप टीका झाली पण ने मी नेहमी जे खरं आहे ते बोलतो आणि मी बोलताना कोणालाही घाबरत नाही आणि अशाच नेत्या बरोबर बरो मला काम करायला आवडेल की जो त्याच पद्धतीने या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये वागतोय आणि मी माझं भाग्य समजतो की मला एकनाथरावजी शिंदे साहेबांनी ही संधी दिली आणि महाराष्ट्राच्या विकासासाठी कार्यकर्त्यांच्या उद्धारासाठी आणि संपूर्ण महाराष्ट्रात जे छत्रपती शिवरायांचं जे स्वप्न होतं ते खऱ्या अर्थाने साकार करण्यासाठी आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांबरोबर मी जाण्याचं सा ठरवलेलं आहे आणि मी आपल्या माहितीसाठी सांगतो की माझ्या संपर्कात काँग्रेस पक्षातील इवन उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील हजारो कार्यकर्ते आहेत की जे अशा पद्धतीने या संपूर्ण राजकारणाचा उभं आलेला आहे आणि त्यांना नेता नाही आहे कारण हे सगळे नेते एअर मधले नेते आहेत पण जनतेमधला नेता रस्त्यावर उतरून काम करणारा नेता जर कोण असेल तर अशा नेत्याची गरज या महाराष्ट्राला आहे आणि तो नेता एकनाथरावजी शिंदे आहेत आणि म्हणून मी आज एकनाथरावजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली या आदर्श मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली मी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे जय हिंद जय महाराष्ट्र जय भीम सर्व पत्रकार मित्रांना आडव्याच्या शुभेच्छा नवीन वर्षाच्या शुभेच्छा आज गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर काँग्रेसचे ज्येष्ठ प्रवक्ते आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस राजू वाघमारे यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे मी त्यांचं शिवसेनेमध्ये मनापासून स्वागत करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो खरं म्हणजे त्यांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत त्याला त्यांना आलेला अनुभव त्यांनी व्यक्त केलेला आहे गेल्या दीड पावणे दोन वर्षांमध्ये जे सरकार आम्ही स्थापन केलं या सरकारच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाला काय आहे काय नको त्याच्या काय त्याचे प्रश्न काय अगदी शेतकरी कष्टकरी कामगार महिला भगिनी युवा आणि ज्येष्ठ सगळेच व्यापारी असतील उद्योजक असतील या सगळ्यांच्याच प्रश्नांना स्पर्श करण्याचं काम त्यांना न्याय देण्याचं काम आपल्या सरकारने केलं मी मुद्दाम सांगेन की आज जो आपला मोठा उत्साह जल्लोष आज गुढीपाडव्याच्या निमित्ताने आपण पाहतोय जर सरकार बदललं नसतं तर हे सण आपल्याला उत्सव साजरे करता आले नसते कारण का प्रकल्पांवर बंदी होतीच प्रकल्प थांबवले होते प्रकल्पांमध्ये स्पीड ब्रेकर घातले होते आपल्या वैयक्तिक अहंकारामुळे राज्याला अधोगतीकडे नेण्याचं काम सुरू होतं शेवटी प्रकल्प थांबले म्हणजे राज्य मागे गेलं राज्यातले लोकांच्या खिशातले पैसे वाढले कालावधी वाढला आणि म्हणून त्यावेळेस सण आणि उत्सवांमध्ये देखील बंदी होती आपल्याला माहीत आहे की आम्ही जेव्हा सरकार स्थापन केल्यानं पहिला गोविंदाचा सण आला होता आणि आम्ही म्हणालो बिंदासपणे सण उत्सव साजरे करा आणि आपल्या आपली परंपरा आपले सण हे आपण जोपासले पाहिजे आणि तेव्हा सगळं सुरू झाल्यानंतर कोविड पण आपल्या का सरकारच्या कामाला बघून पळून गेला नाही तर कोविड कोविड करत राहिले करत असते तर जपानमध्ये कोविड आला आणि अमेरिकेत कोविड पेशंट वाढली त्याचा डायरेक्ट परिणाम महाराष्ट्रात व्हायचा त्यामुळे आता सगळीकडे सण उत्सव सगळी परंपरा मोकळा श्वास घेऊन लोक साजरे करतात शेवटी तेही पाहिजे विकासाबरोबर ह्या सर्व उस सर्व गोष्टी पाहिजेत आज लोकांची मानसिकता बदलली आहे पॉझिटिव्हिटी आलेली आहे निगेटिव्हिटी गेली आहे आणि सगळीकडे विकासाचे प्रकल्प सुरू आहेत महाराष्ट्रामध्ये दे, देशभरामध्ये नंबर एक चे पायाभूत प्रकल्प आपल्या महाराष्ट्रात सुरू आहे मग समृद्धी हायवे असू द्या अटल सेतू असू द्या पुणे मिसिंग लिंक असू द्या मेट्रोचे प्रकल्प असू द्या मेट्रो थ्री असू द्या मेट्रो टू आहे मेट्रो सेवन ए आहे कोस्टल रोड आहे अनेक प्रकल्प वसई विरार मल्टी अलिबाग कॉरिडॉर आहे मुंबई गोवा मुंबई सिंधुदुर्ग ग्रीनफील्ड रस्ता आहे त्याचं डीपीआर काम चालू केलंय अगदी गडचिरोली भान भंडारा गोंदियापर्यंत समृद्धी हायवे आपण नेतोय आणि तसंच काम आपण शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये देखील केलं इरिगेशनमध्ये दे मोठ्या प्रमाणावर सिंचनाखाली जमीन आली पाहिजे त्यासाठी आतापर्यंत कधी इतिहासामध्ये एवढ्या कमी वेळामध्ये एकशे वीस प्रकल्प मंजूर करण्याचं हिस्ट म्हणजे इतिहास आपण केला त्यामुळे आज सरकार हे सर्वसामान्यांचं आपले राजू वाघमारेजी म्हणाले की हे सरकार सर्वसामान्यांचं आहे हा कॉमनमॅनचं सी एम आहे ही वस्तुस्थिती आहे आणि त्याची अनुभूती आणि प्रचिती मी जिकडं जिकडे जातो तिकडे मला येते लोकांना एक वेगळं आपलं आपलेपण आहे आपलेपणाची आपले महत्वाची भावना आहे की बाबा आपला माणूस आहे आपला माणूस ऐकेल हे ऐकणारंच सरकार आहे ऐकून घेणारंच सरकार आहे आणि निर्णय देणारंच सरकार आहे त्यामुळे आमच्याकडे नीती नियती आणि निर्णय हे सगळं आमच्याकडे आहे बाकी आता त्यांनी सांगितलं काँग्रेसची काय परिस्थिती नॅशनल पार्टी आता दोन पार्ट्या ज्यांच्याकडे झेंडा पण नाही अजेंडा पण नाही पण त्यांनी नॅशनल पार्टीलाच कॅप्चर केलंय हायजॅक करून टाकलेलं आहे आता नॅशनल पार्टीचं काय होणार म्हणून आता वाघमारेजी आपल्या पुढचं जे काय प्रत्येकाला भवितव्य तर लागतं मेहनत करतात किती पस्तीस वर्ष काम केलं तुम्ही तीस पस्तीस वर्ष काँग्रेसची प्रामाणिक सेवा केली काँग्रेसमध्ये प्रवक्ते पण त्यांचं सगळं मी बघतो डिबेटमध्ये चर्चा मुद्दे सुद्धा असते त्यांची एडन्स सकट असते आणि सरचिटणीस म्हणून देखील काम त्यांनी चांगलं केलं अनेक चांगला, के चांगला कार्यकर्ता चांगलं आपलं सरकारचं काम आणि मुख्यमंत्र्याचं काम पाहून आज आमच्यासोबत त्यांनी येण्याचं ठरवलंय निर्णय घेतलाय त्याबद्दल खरं म्हणजे त्यांच्या अनुभवाचा जो फायदा आहे नक्की आपल्या शिवसेनेला होईल कारण शिवसेनेमध्ये देखील अनेक लोक गेल्या दीड पावणे दोन वर्षामध्ये लोकप्रतिनिधी असतील संघटनेचे आमचे आम पदाधिकारी असतील शिवसैनिक असतील लाखोंच्या संख्येने रोज येत आहेत तुम्ही रोज दररोज आपण पाहत आहे मुंबईमधलेच उबाटाचे अठ्ठेचाळीस नगरसेवक शिवसेनेमध्ये सामील झालेले आहेत आणखी इतर पक्षाचे जवळपास साठ लोक शिवसेनेमध्ये मुंबईतले आले सिटिंग कॉर्पोरेटर आणि इतर महापालिका इतर जिल्हा परिषदा हे सगळं सुरू आहे याचं कारण एवढंच आहे की त्यांना एक विश्वास आहे की हे काम करणारे लोक आहेत घरी बसणारे लोक नाहीत घरी बसून फक्त टीका शिवाशाप फेसबुक लाईव्ह व्हिव काय हे सगळं आमच्याकडे नाही आमचं आता डायरेक्ट जे काय असेल ते डायरेक्ट आहे जनतेत लाईव्ह आहे आणि जनतेतलं लाईव्ह आम्ही काम करतो आम्ही जनतेतले लाईव्ह आहेत ते फेसबुक लाईव्ह आहेत ठीक आहे त्यामुळे एक फरक लोकांना करतो लोकांना काय पाहिजे लोकांना काम पाहिजे लोकांना विकास पाहिजे आणि विकासाच्या मुद्द्यावरच आम्ही काम करतोय मोदी साहेब देखील केंद्रातून आम्हाला मदत करतात डबल इंजिनचं सरकार फास्ट आमचे निर्णय होत आहेत अहंकारामुळे कधीही कोणी आपल्या राज्य सरकारने केंद्राकडे कधी मदत मागितली नाही का काय आपला कमीपणा होणार आहे आज आम्ही जातो प्रस्ताव ठेवतो प्रस्ताव मंजूर करतात वंदे भारत ट्रेन किती दिल्या रेल्वेसाठी खूप मोठ्या प्रमाणात पस्तीस हजार कोटीची तरतूद के केली शेतकऱ्यांसाठी तरतूद केली मराठवाडा वॉटर ग्रीड जे आहे त्यांनी बासनात गुंडाळून टाकलं जलयुक्त शिवार योजना जी चांगली लोकांसाठी शेतकऱ्यांसाठी होती ती बंद केली का द्वेषापोटी आकाशापोटी तुम्ही कुणाचं नुकसान करताय शेतकऱ्यांचं राज्याचं आणि म्हणून आम्ही ते सगळं सुरू केलेलं आहे महिलांसाठी आम्ही आज किती योजना केल्या महिला बचत गटाला डबल केलं रिव्हॉल्ग फंड केला सीआरपीचं मानधन वाढवलं लेख लाडकी सक्षमीकरण केलं ला, एक लाख एक लाख लाडकी लखपती योजना केली महिलांना पन्नास टक्के एसटी मध्ये सवलत दिली ज्येष्ठांबद्दल अनेक निर्णय घेतले आणि महिला बचत गट सक्षम करून त्यांना स्वतःच्या पायावर उभं करून आज मोठ्या प्रमाणावर महिलांची ताकद आणि त्यांना प्राधान्य जसं केंद्र सरकारने दिले तसं राज्य सरकार देखील त्यांच्या मागे उभं राहील आणि त्यामुळे या सर्व योजना शासन आपल्या दारी आता आम्ही आरोग्य आपल्या दारी करतोय बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना सातशे ठिकाणी आपण केला आहे मुंबईत अडीचशे ठिकाणी केलं आहे ठाण्यात जवळपास आम्ही शंभर ठिकाणी केलं आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याचं आम्ही व्याप्ती वाढवतोय आणि त्यामुळे हे जे काय म्हणजे राज्यामध्ये सर्व सेक्टर जे आहेत या सेक्टरमध्ये आम्ही सरकार मोठं काम करते आणि म्हणून राजू वाघमारेजी आपण आज एक चांगला निर्णय घेतला आहे चांगल्या दिवसाचं औचित्य साधून आपण जो विश्वास दाखवला आहे आपल्या कामाचा अनुभव नक्कीच आपल्याला इथं मिळेल आणि तुम्हालाही आपल्या मी देखील काही इथे नेता म्हणून किंवा मुख्यमंत्री म्हणून कधी मला स्वतःला समजत नाही आपण एक टीम आहोत आपण ॲज अ टीम वर्क म्हणून आपण काम करूया आणि आपल्या संघटनेला बलवान करूया पक्षाची आणि सरकारची कामं जनतेपर्यंत आपल्याला पोचवायची आहेत आणि ते एक चांगलं माध्यम तुमच्या माध्यमातून आपल्या सरकारची भूमिका पक्षाची भूमिका लोकांपर्यंत अतिशय उत्तमपणे तुम्ही पोचू शकता शेवटी पब्लिक परसेप्शन जे आहे हे काही खोट्या पद्धतीने काही लोक क्रिएट करत असतात त्याला तिथे हे करून पब्लिक परसेप्शन सर सरकार आणि पक्षाच्याबद्दल कसं पॉझिटिव्ह होईल आणि जे आपल्याला खोटं काय सांगायचं नाही जे आपण केलेलं तेच सांगायचं काही लोक खोटं नॅरेटिव्ह सेट करत असतात त्याला बरोबर तिथे छेद देण्याचं काम तुम्ही कराल कारण तुमच्याकडे अनुभव आहे आणि नक्की याचा फायदा होईल आणि तुम्ही जो विश्वास दाखवला त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो तुमचं अभिनंदन करतो आणि तुम्हाला पुढच्या वाटचाली शुभेच्छा देतो धन्यवाद वर्षा हे मुख्यमंत्र्याचं निवासस्थान आहे आणि निवासस्थानामध्ये आमचे पदाधिकारी आमचे नेते आमदार वगैरे भेटायला येत असतात त्यामुळे भेटणं निवासस्थानी येऊन मला वाटत नाही काही त्याच्यात अयोग्य आहे महाविकास आघाडीची बैठक झाली आणि पत्रकार परिषद अनेक जागी त्यांचा तिढा आपल्याला पाहायला मिळतो आणि कशा प्रकारे बघता आहे महाविकास आघाडीची सध्याची स्थिती आणि महाविकास आघाडीची सध्याची होणारी वाटचाल किंवा मग काँग्रेसची होणारी फरपट बघा हे म्हणाले राजीव अगमारी तिढा काय तिकडे तिकडं तिकडं बिघडम आहे सगळं तीन तिकाडी काम बिघाडी आणि कोणाचाच कोणाचं पायपूस नाही गळ्यात गळे आणि तंगड्यात तंगड्या अडकवून काम करतायत त्यामुळे तिथे काय सांगणार मी थीड एका नॅशनल पार्टीची अवस्था आज अशी केलेली आहे की विचार तसोय नाही त्यामुळे हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे त्याच्यात मला पडायचं नाही परंतु मी एवढंच सांगतो की ज्यांनी आमच्यावर टीका करण्यापेक्षा महायुतीच्या घरात डोकवण्यापेक्षा स्वतःच्या घरात डोकव पाहावं आपलं काय जळतं आहे ते बघावं आत्मचिंतन करावं आत्मपरीक्षण करावं आणि मग दुसऱ्याच्या मग उठाटेवी कराव्या श्रीकांत शिंदेचा प्रचार पण सुरू झालाय काम चालू आणि बाकी पण जे उमेदवार आहेत त्याही लवकर त्याचा निर्णय होईल तुम्ही महायुतीची चिंता करू नका तिकडे फक्त महाविकास आघाडीची चिंता करा

यापुढे त्याच जरा त्यांनी जाणीव ठेवावी यापुढे ते दिसणार नाही तडीपार करणार आहे अरे आता जे पक्ष एकत्र आलेत ना त्या राज्यामधून तडीपार झालेले आहेत तडीपार झालेले लोक दुसऱ्याला कसं तडीपार करणार आपल्याला माहित आहे ना त्या त्या राज्यामधून झालेले तडीपार एकत्र आले आता त्यांच्याकडे मोदीजींना तडीपार करण्याची तेवढी अधिकार आहे का त्यांच्याकडे तेवढी ताकद आहे का एक तरी त्यांचा पीएम म्हणजे प्रधानमंत्रीपदाचा उमेदवार तरी ठरवू शकलेत का ते त्यांच्याकडे नीती ना नियत ना निर्णय काही नाही त्यांचं मी कालही म्हणालो त्यांचं एकच आहे कट कमिशन आणि करप्शन तसं काय पन्नास साठ वर्ष त्यांना जाहीरनामा जो दिला तो जाहीरनामा देण्याचा त्यांना अधिकारच नाही पन्नास साठ वर्षाचा पहिला हिशोब दिला पाहिजे की आम्ही काय केलं आणि दहा वर्षाचा हिशोब मोदीजींकडून मागला तर मोदीजी ताबडतोब समोर ठेवतील कारण दहा वर्षामध्ये जे पन्नास साठ वर्षात केलं नाही ते दहा वर्षामध्ये केलं हे जनतेच्या समोर आहे आणि म्हणून जनतेने ठरवलंय गॅरंटी घेतलीय मोदीजींना तिसऱ्यांदा मत प्रधानमंत्री बनवायचं तर ना त्यांच्याकडे कुठला झेंडा ना अजेंडा आता इकडे अजेंडा आहे देशाच्या विकासाचा देशाच्या प्रगतीचा इकडे चोवीस तास काम करणारा माणूस आहे जे जीव पूर्ण जीवन समर्पित देशाला केलेला नेता आहे दुसरीकडे थोडं गरम गरमी लागली की परदेशामध्ये थंडगार हवा खाणारे नेते इकडे आहेत त्यांच्याकडून काय अपेक्षा करायची त्यामुळे तुम्हाला एवढंच सांगतो की जे आज ज्या पद्धतीने आरोप करतायत हे आरोप दोन हजार चौदाला पण त्यांनी केले तेव्हाही त्यांची परिस्थिती जनतेने कशी केली माहीत आहे दोन हजार एकोणीसला पण त्याहून जास्त आरोप केले त्याही वेळेस दोन हजार एकोणीसला मला वाटतं विरोधी पक्षनेत्याच्या वेळे पण आले नाही ना खासदार का आले होते नव्हते विरोधी पक्षनेते विरोधी पक्ष नेता बनू शकले नाही आता दोन हजार चोवीसला हे सगळे आले एकत्र आणि एकत्र आल्यानंतर एक एक एक, एक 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 तरी पळाले माहीतच नाही आता जे राहिले आता जे राहिलेले आहेत ते पण शेवटपर्यंत त्यांची आघाडी होते का माहीत नाही आपल्याला त्यामुळे मोदीजींना दोन हजार चोवीसला आतापर्यंत जेवढे जागा मिळाल्या नव्हत्या त्या सर्व रेकॉर्ड जे आहे या निवडणुकीमध्ये ते मोडतील आणि म्हणून त्यांनी विश्वासाने अबकी बार अबकी पार हा नारा दिलेला आहे काल मी पाहिलं चंद्रपूरला मोदी साहेबांची सभा झाली एकदम असे लोक पूर्णपणे सभेमध्ये हजारो लाखो लोक आणि दहा दहा पंधरा पंधरा किलोमीटर पर्यंत गाड्यांच्या रांगा होत्या हे जरा महाविकास आघाडीने पाहावं आणि मग तडीपारीची भाषा करावी अरे मी मगाशी सांगितलं ना तडीपार लोक तडीपार कसं काय करू शकतात जी तडीपार जनतेने ज्यांना तडीपार केलाय गुन्हे दाखल के होतात ते तडीपार त्यांच्यावर ऑलरेडी गुन्हे दुसरी लाका। गोष्ट सत्तेसाठी आणि मुख्यमंत्री पदासाठी मिंदेपणा कोणी केला दोन हजार एकोणीसला ला म्हणजे आयडियोलजी शिवसेना भाजप पार्टीचं गठबंधन होतं गठबंधन सरकार बनायला पाहिजे होतं पण खुर्ची आणि सत्तेसाठी हे सगळं आपले विचार बाळासाहेबांचे विचार बाजूला ठेवले त्याला मुठमाती दिली आणि ते त्यांनी मिंदे पणा केला ना सरकार बनवण्यासाठी मुख्यमंत्री पदासाठी मग मिंदे कोण हे सांगा मला असं राहुल काही अर्धवट राहुल राहुल गांधी राहुल संजय राऊत महाराष्ट्र हे अर्धवट आहेत ते म्हणतात की अर्धवट कोण म्हणाला त्याला मी उत्तर कशाला देऊ तुम्हाला उत्तर अर्धा आहे काल म्हणतात की बावनकुळे आणि इत्यादींच्या सभेला इतकं नाहीये म्हणून मोदींची सभा घ्यावी लागते तुम्हाला मी सांगतो वस्तुस्थिती बावनकुळे देवेंद्रजी गडकरी साहेब हे विदर्भामध्ये त्यांच्या सभा चालू आहेत मी स्वतः दोन दिवस तिकडे होतो मी सभा अटेंड केल्या मोदीजींची नाही आमच्या सभा त्या सभांना प्रचंड असा प्रतिसाद मिळतो लोक घरातून बाहेर येतात सभांना मोदी साहेबांची सभा तर एकदम रेकॉर्ड ब्रेक झालीच एक तो लाईव्ह क्राऊड पाहायला मिळाला आणि मोदीमय सगळं वातावरण झालं होतं आणि त्यामुळे आणि ज्या आमच्या सभा होत्या त्यांना देखील गावागावातून महिला भगिनी पुरुष युवा सगळे झाडून येत होते आता म्हणून त्यांच्या पायाखालची वाळू सरकली बोलणार काय असं त्यांना बोलायला लागेल आता परत उद्या बघा सभा आणखी ती रामटेकची चला तुमचा बद्दल चला महायुतीमध्ये महा बिलकुल काही ताण तणाव नाही तस हे राजकीय समीकरण आहेत ही निवडणुकीची स्ट्रॅटेजी आहे तुम्हाला कळेल चार तारखेला किती महायुतीचे आले आणि किती महाविकास आघाडी कुठे गेली ते

जो सांसद पूर्व सांसद उन्होंने टिकट मांगा और उनको बाहर का रास्ता दिखा दिया गया संजय निरुपम इसके पहले भी पूर्व मुख्यमंत्री चौहान जी इसके बाद अपने पूर्व सांसद जो थे उनके भी पुत्र शिवसेना में आए तो क्या लगता है आपको केंद्रीय नेतृत्व की कमी है या स्थानीय या स्टेट नेतृत्व में कुछ कमी है और क्या लगता है कांग्रेस पार हो गई है दोनों दोनों दोनो तरफ इस तरीके का माहौल है केंद्रीय नेतृत्व में भी कमी है और महाराष्ट्र के नेतृत्व में भी बहुत सी कमी है महाराष्ट्र में तो नाना पटोले छोड़ के कोई नेता कांग्रेस में है कि नहीं वो भी पता नहीं चल रहा है क्योंकि कोई बात ही नहीं करता है तो सवाल ये है कि नेतृत्व ही नहीं है तो इसीलिए कांग्रेस पार्टी की जो अवस्था है वो किसी को किसी में तालमेल नहीं है कार्यकर्ता नाराज है भटक गए हैं और कार्यकर्ता बोल रहे हैं कि अभी हमारा रखवाला कौन है और इसीलिए जैसा मैंने उदाहरण दिया कि यह शुरुआत है आज गुड़ी पाड़वा के दिन आपको दिखाई देगा कि महाराष्ट्र के अंदर हजारों कार्यकर्ता आदरणीय एकनाथ नाथ राव जी शिंदे के नेतृत्व में शिवसेना में प्रवेश करेंगे और महाराष्ट्र का चित्र इस लोकसभा में भी और विधानसभा में भी पूरी तरह से बदलता हुवा बदला हुआ हुवा आपल्या काँग्रेस मध्ये असताना हिंदुत्व नव्हतं असं आपण बोलू शकत नाही कारण या देशातील पंच्याऐंशी टक्के लोक हिंदू आहेत आणि हिंदू काँग्रेस मध्ये असताना हिंदुत्व आहेच ना हिंदु प्रश्न असा आहे की कोणत्या पद्धतीने तुम्ही हिंदुत्वाकडे बघता आणि हिंदुत्वासारखा सहिष्ण ही संस्कृती आहे हिंदुत्व तर हिंदुत्वासारखी सहिष्ण संस्कृती ही दुसरी कोणतीही नाही त्याच्यामुळेच या शाहू फुले आंबेडकरांच्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शाने या भूमीमध्ये जे हिंदुत्व आहे ते सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारं हिंदुत्व आहे आणि त्याचं पूर्णपणे पालन आज सगळ्या जनतेला बरोबर घेऊन जाण्याचं पालन आदरणीय एकनाथरावजी शिंदे करतायत आणि म्हणून शिवसेनेमध्ये मी प्रवेश घेतलेला सर आता एक मिनिट एक मिनिट मिन, मिन। धन्यवाद सगळ्यांना आणि एक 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 अवकाळ हा आंबोला अवकाळी पाऊस गारपीट ज्या ज्या ठिकाणी होती आहे किंबोना जिथं चारा आणि पिण्याच्या पाण्याची टंचाई आहे संबंधित सर्व लोकांना मुख्य सचिवांच्या माध्यमातून विभागीय आयुक्तांच्या माध्यमातून जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून सूचना गेलेल्या आहेत कुठेही काही कमी पडणार नाही चारा पाणी रोजगार हमीची कामं आणि नुकसान भरपाई हे सर्व पंचनामे देखील करण्याच्या सूचना दिल्या शेतकऱ्यांच्या पाठीशी हे सरकार उभं आहे निवडणुका तर होत राहतील परंतु शेतकऱ्यांना वाऱ्यावर आम्ही सोडणार नाही याचा विश्वास आम्ही शेतकऱ्यांना सा दिलेला आहे आता राजीव जी आपल्या शिवसेनेत आलेले आहेत त्यांचा प्रदीर्घ अनुभव लक्षात घेता ते आजपासून शिवसेनेचे उपनेते म्हणून काम करतील आणि ते प्रवक्ते आहेत तर ते सहमुख्य प्रवक्ते म्हणून देखील काम करतील आणि ते त्यांचा फायदा आपल्या पक्षाला होईल झेंडा मिळेल का झेंडा घे घेतो घेऊन जेंदा आमच्याकडे झेंडा